नमस्कार, Supriya's Kitchen & Lifestyle या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी ढाबा स्टाईल अख्खा मसूर कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. कोल्हापूर म्हणलं की डोळ्यासमोर झणझणीत पदार्थ येतात, म्हणूनच मी आज तुम्हाला ढाबा स्टाईल अख्खा मसूर कसा बनवायचा हे तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्ही तिखट खाण्याचे शौकीन असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. इथे मसूर छान धुवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. साधारण 4 ते 5 आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला हे मसूर असं थोडंसं घोटून घ्यायचं आहे. आता आपण मस्त मसूर बनवूयात. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. बटर छान गरम झाल्यानंतर आपल्याला इथे थोडेसे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा छान शिजल्यानंतर यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो आहे त्याची मिक्सरमधून वाटून केलेली पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. याने एक छान टेस्ट येते. त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. इथे मी रेडीमेड जी पेस्ट मिळते आले लसूणची ती यूज केलेली आहे. त्यानंतर इथे अख्खा मसूर मसाला मिळतो तो इथे आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर हे अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला वापरू शकता. इथे मी अख्खा मसूर मसाल्यामध्ये थोडंसं दूध घालून हे यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता अख्खा मसूरला तिखटपणा आणि लाल कलर येण्यासाठी आपल्याला इथे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तुमची पावडर किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणार असतो. यामध्ये आता आपल्याला शिजवून घेतलेली जी मसूर डाळ आहे ती घालून घ्यायची आहे. तुम्ही Supriya's Kitchen & Lifestyle या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन रेसिपीज व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता आपल्याला यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून घ्यायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे थोडंसं शिजू द्यायचं आहे. व्हेजिटेरियन लोकांसाठी डाळ ही एक वरदानच आहे, त्यातलाच अख्खा मसूर हा एक भन्नाट असा प्रकार आहे. तर अशी ही तुम्ही मस्त अशी झटपट होणारी रेसिपी ट्राय करा आणि घरच्यांना खुश करा. तर यावरती आपण झाकण ठेवून हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. ह्याला शिजण्यास अजिबात टाईम लागत नाही, कारण ऑलरेडी आपण हे मसूर शिजवून घेतलेले आहेत. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे.
मस्त पाहू शकता तुम्ही कसा किती छान असा कलर आलेला आहे. तर अशी ही थोडी वेगळी चवदार आणि दररोजच्यापेक्षा वेगळा टच असलेली ढाबा स्टाईल कोल्हापुरी अख्खा मसूर कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये देण्यास अजिबात विसरू नका. यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तुम्हीही गरम भात किंवा रोटी चपातीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.